जिल्हा नियोजनाच्या आठशे वीस कोटींच्या विकास आराखड्याला पालकमंत्र्यांच्या बैठकीत मंजुरी. हा आराखडा इतिहासातील सर्वात मोठा आराखडा. जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण योजनेअंतर्गत सातशे बारा पॉईंट पस्तीस कोटी, अनुसूचित जाती घटक कार्यक्रमांतर्गत एकशे सहा पॉईंट अठ्ठावीस कोटी आणि आदिवासी क्षेत्र बाह्य घटक कार्यक्रम अंतर्गत दोन पॉईंट आठ कोटी अशा आठशे वीस पॉईंट एकाहत्तर कोटींच्या प्रारूप आराखड्याला पर्यटन मंत्री आणि पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. इतिहासात पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या आराखड्याला मंजुरी मिळाली. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी सर्वसाधारण योजनेअंतर्गत शासनानं ठरवून दिलेली वित्तीय मर्यादा चारशे शहाऐंशी कोटी पंचवीस लाखांची आहे. यामध्ये जिल्हा स्तरावरील विविध विकास योजनांसाठी दोनशे सव्वीस पॉईंट दहा कोटी वाढीव निधीची मागणी असा सातशे बारा पॉईंट पस्तीस कोटींचा प्रारूप आराखडा आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीला राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रराजे भोसले, ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे, खासदार श्री छत्रपती उदयनराजे भोसले, खासदार नितीन पाटील, दूरदृश्य प्रणालीद्वारे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार शशिकांत शिंदे, आमदार जयंत आसगावकर, आमदार डॉक्टर अतुल भोसले, आमदार मनोज घोरपडे, जिल्हाधिकारी संतोष पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख, उपवन संरक्षक आदिती भारद्वाज, जिल्हा नियोजन अधिकारी शशिकांत माळी तसंच विविध विभागांचे प्रमुख यावेळी उपस्थित होते.
नाही, आज आपल्याला जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये आता सन चोवीस पंचवीस मधला किती टक्के खर्च झाला निधी उपलब्ध झालेल्यापैकी त्याचा आढावा घेतला आणि महत्वाचा पंचवीस सव्वीसचा नियतव्यय जो आलेला आहे सरकारकडनं डिस्ट्रिक्ट प्लॅनसाठी, त्याच्यामध्ये आपल्याला कुठल्या प्राधान्यक्रमाच्या प्राधान्याच्या बाबी घ्यायच्या त्याच्यावरती चर्चा झाली. साधारणतः सातशे बारा कोटी रुपयाचा आराखडा या वर्षासाठी आपण तयार केलेला आहे. ऑफिशियल प्रेस नोट आपल्याला डी I O कडनं या ठिकाणी आता थोड्या वेळामध्ये मिळेल. आपण प्राधान्यक्रम तीस चोपन्नचे रस्ते, पन्नास चोपन्नचे रस्ते, परत तुम्हाला सांगतो डोंगरी विभागातले साकव पूल, कृषी पर्यटन, जलपर्यटन, जी काय पर्यटनाचे विषय आहेत ते, परत smart P S C model school, त्याचबरोबर कृषी पंपांना ट्रान्सफॉर्मर बसवणे, या ज्या युडी नगरपालिका नगरपंचायतींना सहाय्य अनुदान, या सगळ्या गोष्टींचा प्राधान्याच्या बाबींमध्ये आपण या ठिकाणी समावेश केलेला आहे. आणि आता चार जण आम्ही सहकारी मंत्री आहोत, तर जिल्हा प्लॅनची बैठक सात तारखे सात तारखेला आढावा त्याचा माननीय उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री अजितदादा पवारसाहेब पुण्यामध्ये घेणार आहेत. दादांकडे चारही आम्ही मंत्री जाऊन आग्रह करून जेवढी आम्ही मागणी केली त्या मागणीप्रमाणे निधी जिल्ह्याला द्यावा यासाठी प्रयत्न करण्याचं ठरलं. पहिली बैठक होती. नवीन जे माननीय आमदार महोदय पहिल्या वेळी डी पी डी सीला आलेले आहेत त्यांनी सुद्धा काही सूचना त्यांच्या मतदारसंघातल्या विषयांसंदर्भातल्या मांडल्या आणि सकारात्मक खेळीमेळीत आजची बैठक पार पडली.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बेटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.